मित्रांनो नमस्कार, जय बाळुमामा सर्व मित्रांना. सकाळ सकाळ बघा, एकतर बाहेर पण किचकिच सगळा चिखल झाला आहे आणि त्याच्यात घर सुद्धा का आत्तापासून घेतलंय बघा. आहे का सगळं पाणी दिसतंय. चला आतली पण खोली पुसून घेतलेलं आहे. सकाळी लवकर उठून बाळूमामाची पूजा केल्या मित्रांनो. पूजा केल्यानंतर बाळूमामाचं पांडुरंगाचं व्हिडिओ सगळं यूट्यूबला सोडलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. खूप छान व्हिडिओ पांडुरंगाचं, बाळूमामाचं, महादेवाचं सोडलेलं आहे. मित्रांनो, हे छोटंसं माझं बाळूमामाचं देवघर आहे. तुम्हाला नक्की आवडलं तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय बाळुमामा म्हणल्या, कारण का ही बाळूमामाचं छोटंसं मंदिर यूट्यूबला आणि इंस्टाला भरपूर व्हिडिओ व्हायरल झालेला आहेत. मित्रांनो, सकाळ सकाळ पारी उठून देवाचं दर्शन घेतलं की म्हणतात दिवस चांगला जातो, हे खरं आहे. दिवस खरंच चांगला जातो. पूजाही झालेला आहे, फरशी पुसून सगळ्या घेतलेल्या आहेत आमच्या बायकोनं आणि देवाची पूजा मीच करत असते सकाळचं. आज भरपूर व्हिडिओ सोडले आहेत बाळूमामाचं, पांडुरंगाचं सोडलेलं आहे. पायदिंडी चालू झालेला आहे मित्रांनो. आत्ता एवढ्यातच बघा पालखी केल्या, कोल्हापूरला का काय तर पालखी केलेलं आहे आणि त्याच्यात जस्ट आत्ता एवढ्यातच व्हिडिओ बघा काढून मी यूट्यूबला आणि इंस्टाला सोडलेला आहे. इंस्टावर बाळुमामा रील्स म्हणून माझी आयडिया आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या आयडीवर जाऊन 29,000 फॉलोवर झालेला आहेत आणि 17,000 सबस्क्राईबमध्ये यूट्यूबला आलो आहे. मित्रांनो, जेवढ्या लवकरात लवकर 50,000चं टार्गेट कंप्लीट आम्हाला करायचं आहे सबस्क्राईबचं, कारण का आम्ही तुम्हाला सांगितलं आहे बाळूमामाची वेबसिरीज आम्ही चालू करणार आहे. मित्रांनो, त्या वेबसिरीजमध्ये खूप छान आहे, एवढी भारी वेबसिरीज आहे. तर मित्रांनो, त्याच्यात भरपूर कष्ट मेहनत आणि तुम्हाला माहीतच आहे कष्ट मेहनत आहे तिथं एवढं वेबसिरीज आम्ही चांगली करणार आहे, तिथं पैसा वगैरे सगळं लागणार आहे, पण सगळ्या गोष्टी आम्ही हँडल करणार आहे मित्रांनो. कारण का वेबसिरीज अशी आहे की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बाळूमामाचा जन्म जिथं झाला आहे पुन्हा बाळुमामा कुठं कुठं लहानपणापासून फिरलेलं त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वजण जाणार आहे मित्रांनो. तिथलं सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. वेबसिरीजमध्ये सगळं काही तुम्हाला बघायला भेटणार आहे. 7 नंबरचे 1 नंबरपासून ते 19 नंबरचं जी भाग आहेत बाळूमामाची पालखी, तेवढ्या पालखीचं तुम्हाला दर्शन वगैरे आम्ही दावणार आहे. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे मित्रांनो. सबस्क्राईब करून ठेवा म्हणून सांगितले. आज 50,000 सबस्क्राईबचं टार्गेट आहे आमचं. आज होऊन द्या किंवा उद्या होऊन द्या. जय बाळुमामा दादा, thank you, मनापासून आभार आहे बरं का दादा. तुम्ही जय बाळुमामा कमेंट केले. जय बाळुमामा कमेंट करा, लाईक करा खरंच, कारण का बाळूमामासाठी लाईक केली म्हणून काय बिघडत नाही मित्रांनो. खरंच खूप छान दिवस जातो सर्वांचा, कारण का जय बाळुमामा म्हणून कमेंट केली ना, मस्त वाटलं. दादा आमचं टार्गेट आहे 50,000 सबस्क्राईबचं, तर सर्वांनी जेवढं होता होईल तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर आम्ही वेबसिरीज बाळूमामाची चालू करणार आहे आणि तुमच्या मदतीची सर्वांची गरज आहे. तुमचं ही प्रेम असंच राहून द्या. अजून जेवढं होता होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा, कारण का तुमच्या पाठिंबाची गरज आहे आम्हाला. बघा, ही छोटंसं मंदिर बाळूमामाचं आहे, ही खूप व्हायरल आहे. तुम्ही इंस्टाला जाऊन बघू शकताय मित्रांनो. 20-30 किंवा 100 किंवा 150 व्ह्यूज जात्यात असं नाही. तुम्ही माझी इंस्टावर ID बघू शकताय. हजारच्या पुढं, लाखाच्या पण पुढं जायला लागल्यात. एवढं मित्रांनो फुल प्रेम आणि फुल प्रतिसाद लोकांचा मला भेटायला लागला इंस्टावर. कारण का बाळूमामाच्या व्हिडिओवर एवढी लोकं प्रेम करतात मित्रांनो, खरंच मनापासून तुम्हाला सांगतो, भरपूर लोकं प्रेम करतात. आणि एवढ्या खूप छान कमेंट, कुणीसुद्धा वाईट कमेंट केलेलं नाही आत्तापर्यंत. तर बाळूमामाच्या बाबतीत कुणीसुद्धा वाईट कमेंट केलेलं नाही. खूप छान कमेंट आले, जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मामाश्री म्हणून असं बरेच कमेंट आले. तुम्ही जाऊन इंस्टावर माझी ID आहे, बाळूमामा रील्स म्हणून माझी ID आहे, तुम्ही जाऊन बघू शकताय. एकदा भेट द्या इंस्टालासुद्धा. आणि मित्रांनो जेवढं होता होईल तेवढं तुम्ही का नाही सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण का आम्हाला 50,000चं टार्गेट कंप्लीट करायचं आहे. आता 16,000 झालेला आहेत, 20-1 हजारच्या आसपास आम्ही या लागलो आहे. पण मित्रांनो जेवढं होता होईल तेवढं तुमचं पण खरंच मदतीची गरज आहे. सबस्क्राईब करा तुम्ही, तुमच्या मित्रांनी वगैरे शेअर करा. जेवढं लवकर होईल तेवढं आम्ही वेबसिरीज लवकर चालू करणार आहे. कारण का गाणं वगैरे सगळं बाळूमामाचं जे आहे, बाळूमामाच्या नावानं चांगलं. Thank you दादा, thank you so much. मित्रांनो आपण लाईव्ह रोज आपण लाईव्हवर काय ना काय काय ना काय नवीन घेऊन येतोय. आता लाईव्हवर म्हणलं सकाळ सकाळपारी बाळूमामाचं पूजा पण झालेलं आहे. तुम्हा सर्वांना बाळूमामाचं दर्शन द्यासाठीच मी लाईव्हवर आलोय.
दादा माझं गाव विटा सांगली, महाराष्ट्रामधलं आहे मी. विटा सांगली, जिल्हा सांगली आहे. तुमचं कुठलं गाव आहे दादा? चहा पाणी वगैरे झालं आहे की नाही? अनिल दादा नमस्कार, जय Balumama. दादा सर्वांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. बाळूमामाच्या नावानं चांगलं कमेंट करा एक, कारण का लाईव्ह तुम्हाला हे घरातलं बाळूमामाचं छोटंसं मंदिर आहे, ते मंदिरातलं दर्शन तुम्हाला होतंय साक्षात. कमी वातावरण चालू असते दादा, म्हणजे काय मला कळलं नाही. ही बाळूमामापासून पांडुरंगाची मूर्ती आणलेली आहे आणि आष्ट्यामधून घेतलेलं आहे बाळूमामाची मूर्ती. मला ही मूर्ती एवढी आकर्षक वाटली आणि महादेव आपलं बाळूमामाची आणि महादेवाची म्हणा, महादेवाचाच रूप आहे बाळूमामाचं. सेवा करताना मळवट भरायला वगैरे बाळूमामाचं व्यवस्थित येते, त्यामुळं ही मूर्ती जरा मी या मूर्ती बघून घेतली. पहिली छोटी होती ती तिथं मंदिरापाशी मी अर्पण केलेलं आहे बाळूमामाची मूर्ती. आता माझ्या डोक्यात चाललं आहे काय, माझ्याकडची मूर्ती अशी आहे तर अशीच मूर्ती एक बाळूमामाची घ्यायचं चाललंय. मोठीच ह्या मूर्ती एवढीच मूर्ती बघा सेम घ्यायची, ह्याच्यापेक्षा जरा मोठी भेटली तरी चालेल. लागल्या कमी वातावरणात चालू आहे.
मित्रांनो, ही जी मूर्ती आहे एकाय माकाय, ही सिंधू बिरू. आणि इकडं बघा खंडोबा आहे, म्हाळसा आहे, भानू आहे. ही जी मूर्ती मोठ्या जी घेतलेल्या आहेत आमच्या आई वडिलांनं, ही मायका चिंचणीमधनं घेतलेल्या आहेत. आणि अशीच आदमापुरामधनं ही बाळूमामाची मूर्ती जी आहे त्या आदमापुरामधनं तेवढ्याच म्हणजे ह्या साईजची मूर्ती माझ्या डोक्यात चाललं घ्यायची, पितळाची ती पण. अशी मूर्ती घेतली की कसं होतं आहे, नॉर्मल आपण पूजा वगैरे सेवा करताना बाळूमामाचं तर मूर्तीचा कलर वगैरे जातो आहे शर्टाचा, फेट्याचा. त्यामुळं पितळची मूर्ती असली ना लय भारी चमकते अशी ह्या मूर्तीवाणी बघा.
मिरज तालुका मालेवाडी माझं गाव. दादा thank you, thank you तुम्ही कमेंट केल्याबद्दल thank you so much. चा प्रॉब्लेम आहे हो काही ढोल वाजवून बघा. आम्ही रविवार आरती करत असते, महाप्रसाद असते आणि माझं व्हिडिओ लाईव्हवर सुद्धा भरपूर आहेत, तुम्ही बाळूमामाचं बघू शकता लाईव्ह व्हिडिओ. लाईव्ह व्हिडिओ आम्ही आरती करताना बाळूमामाचं महाप्रसाद केलेला होता. त्या टायमाला महाप्रसादाला बरेच लोक, बरेच मुलं आलेली आणि आमच्या शेजारची जर रविवार न चुकता बारकी पोरं मोठी माणसं पण येतात आरतीलाही. आरती रविवारी मोठी असते बाळूमामाची, 8:30ला असते संध्याकाळची. तर त्याच टायमाला महाप्रसाद पण असतोय. तुम्ही माझं लाईव्हवरचं व्हिडिओ बघू शकताय. तुम्ही लाईव्हवर व्हिडिओ भरपूर सोडलेला आहेत बाळूमामाचं, तुम्ही बघू शकताय.